shivsena हायजॅक करण्याचा मूळ प्लॅन कुणाचा? संजय राऊतांना shivsena हायजॅक करायची होती. गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर गंभीर आरोप केला. निष्ठावानांनी shivsena राखली तर राऊतांनी हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. गुलाबराव पाटलांनी यावेळी संजय राऊत यांच्यावर गंभीर आरोप केल्याचंही आपल्याला पाहायला मिळतंय. पाहूया.
हायजॅक करण्याचा यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे मांडला होता, तो त्यावेळेस एकनाथ शिंदेने नाकारला होता. sanjay raut हे सगळ्यात पहिले फुटणार होते.
अहो त्याला काय, त्याचं काय मनावर घेता येते? पळून गेलेलं डरपोक माणूस आहे तो, सोडून द्या.
ठाकरेंची सर्वात मोठी गद्दारी कोणी केली असेल तर ती संजय राजाराम राऊतनी केलेली आहे.
सगळे सुरत, गुवाहाटी फिरून आल्यानंतर एक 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 गोष्टी बोलतात.
संजय राऊतालाही गुवाहाटीला येण्याची इच्छा झालेली आहे असं त्या ठिकाणी वातावरण झालं, परंतु तीस पस्तीस आमदारांनी त्याला कडाडून विरोध केला.
शिवसेनेच्या वर्धापन दिनी एकमेकांवर आरोपांचे तोफगोळे डागणारे sanjay raut आणि gulabrao patil यांच्यामधलं द्वंद्व अजूनही सुरूच आहे. शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर गंभीर आरोप केला. संजय राऊतांनी shivsena हायजॅक करण्याचा प्रस्ताव एकनाथ शिंदेसमोर मांडल्याचा धक्कादायक आरोप गुलाबराव पाटलांनी केला. मात्र यानंतर संजय राऊतांनी गुलाबराव पाटलांवर पलटवार केलाय. शिवसेनेतून गद्दार गेलेत, आता निष्ठावंतांनी shivsena हायजॅक केल्याचं म्हणत राऊतांनी गुलाबराव पाटलांवर हल्लाबोल केलाय.
मी त्यावेळेसही सभेत बोललो होतो, परवाच्या ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस, की हायजॅक करण्याचा यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे मांडला होता, तो त्यावेळेस एकनाथ शिंदेने नाकारला होता. sanjay raut हे सगळ्यात पहिले फुटणार होते, पण ते थांबले.
अहो त्याला काय, त्याचं काय मनावर घेता येते? पळून गेलेलं डरपोक माणूस आहे तो, सोडून द्या. shivsena नक्कीच हायजॅक केली आहे निष्ठावंत शिवसैनिकांनी, गद्दार गेले. आणि आता ही जी shivsena आहे uddhav thackeray ची, ही निष्ठावंतांची shivsena आहे आणि ही त्यांच्या ताब्यात आहे, हे बरोबर आहे त्यांचं. आणि हे लोक हायजॅक करणार होते, गद्दार लोक, त्यांना शेवटी पळून जावं लागलं. भय आणि भ्रष्टाचार हा त्यांचा मंत्र आहे. भय आणि भ्रष्टाचारामुळे हे पळून गेले.
गुलाबराव पाटलांनी केलेल्या दाव्यानंतर भाजपच्या नितेश राणेंनी देखील संजय राऊतांवर टीकास्त्र डागलाय. संजय राऊतांमुळे shivsena आणि uddhav ठाकरेंवर ही परिस्थिती ओढावल्याचं नितेश राणेंनी म्हटलंय. गुलाबराव पाटलांनी सत्य परिस्थिती मांडली असून sanjay raut Shakuni मामा असल्याची टीका राणेंनी केली आहे. तर आता बोलायला काही नसल्यामुळे gulabrao patil काहीही बोलतात असं प्रत्युत्तर अंबादास दानवेंनी दिलं.
ठाकरेंची सर्वात मोठी गद्दारी कोणी केली असेल तर ती संजय राजाराम राऊतनी केलेली आहे. कारण आज जी काही shivsena किंवा उबाठाची जी अवस्था केलेली आहे, uddhav ठाकरेची जी अवस्था केली आहे ना, त्याचा प्रमुख जबाबदारच हा संजय राजाराम राऊत आहे. मग म्हणून gulabrao patil जे काय बोलले त्याच्यामध्ये चूक नाही. म्हणून प्रत्येक राजसाहेब बाहेर निघाले, त्यांनी sanjay raut त्यांच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊतांची गाडी फोडलेली आहे. मग हाच शकुनी मामा आहे.
आता कसं आहे, सगळे सुरत, गुवाहाटी फिरून आल्यानंतर एक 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 गोष्टी बोलतायत. आता या बोलण्याला मला वाटत नाही काय अर्थ आहे.
गुलाबराव पाटलांनीच नव्हे तर शहाजी बापू पाटील यांनी देखील संजय राऊतांसंदर्भात मोठा दावा केला. शिवसेनेत बंड केल्यानंतर संजय राऊत देखील आमच्यासोबत येण्यासाठी इच्छुक होते, मात्र आमच्यासोबत असलेल्या आमदारांनी विरोध केल्यामुळे ते आले नसल्याचा दावा शहाजी पाटलांनी केला.
त्यावेळी गुवाहाटीत जे काही दिसून आलं त्या सगळ्या वातावरणातून चौथ्या दिवशी कुठंतरी संजय राऊतालाही गुवाहाटीला येण्याची इच्छा झालेली आहे असं त्या ठिकाणी वातावरण झालं. परंतु तीस पस्तीस आमदारांनी त्याला कडाडून विरोध केला आणि ह्या माणसाला घेत तर पुन्हा भाजपमध्ये आपल्यात ही भांडणं लावल्याशिवाय राहणार नाही, ह्याला काय घेऊ नका, ही भांडणं लावणारा माणूस आहे, जसं अनेक आमदारांनी भावना व्यक्त केली. त्यामुळे पुढे तो विषय काय झाला मला माहित नाही.
शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यातून gulabrao patil आणि संजय राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा सामना पाहायला मिळाला. शिवसेनेत झालेल्या बंडावरूनही दोन्ही पक्षांचे नेते आमने सामने आले होते. दरम्यान याच मुद्द्यावरून गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर आरोप केले, मात्र राऊतांनी देखील गुलाबराव पाटलांच्या आरोपांना जशास तसं प्रत्युत्तर दिलं. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.